तर 64 कलांचा अधिपती आहे, त्यातली एक कला जर आपण जोपासतोय तर तीच कला वापरून आपण बाप्पासाठी काय करू शकतो.
बरोबर आहे.
तर मग आपल्याला मग तशी ती कन्सेप्ट सुरू झाली आणि नंतर मग जे झालं ते सगळ्यांनाच माहिती आहे.
येस. ओके. तर गाईज, आज आलो आहे आपण एक आगळ्या वेगळ्या ठिकाणी. आपल्या गणपती सीझनमध्ये एक असा कन्सेप्ट चालू होता, इंस्टाग्रामवर तुम्ही पाहिलं असेल की लाईव्ह पेंटिंग्स चालू होत्या. live Indian painters या अकाउंटवरती तुम्ही ते रील्स पाहिले असेल. खूप ठिकाणी आगमनाच्या ठिकाणी जाऊन त्यांनी लाईव्ह पेंटिंग काढल्यात. 21 बाप्पाच्या, 21 डेजच्या बाप्पांच्या त्यांनी पेंटिंग काढल्यात. आज त्याचं एक्झिबिशन आहे. आज तुम्ही म्हणजे आम्ही आलो इथे पाहायला आणि अशी कन्सेप्ट मी पहिल्यांदा पाहतोय. पण मी स्वतः आत्ता यावर्षी त्यांना पहिल्यांदा पाहिलं आणि खूप असं सुंदर असे म्हणजे पोर्ट्रेट्स काढलेत त्यांनी, लाईव्ह काढलेत हे सगळे. थोडा विश्वास बसत नाही, बट खूप सुंदर आहेत आणि मी तुम्हाला ते पूर्ण दाखवेन. प्लस आता मी त्या दादासोबत आहे, आता मला त्या दादासोबत बोलायचं आहे आणि तुम्हाला पण दाखवायचं आहे की त्याची रिॲक्शन काय आहे, त्याचे म्हणजे काय म्हणतात, त्याचं मनोगत काय आहे, की त्यांनी कसे एफर्ट्स घेतले ते तुम्हाला ऐकवतो. तर आपले live Indian painters आपल्यासोबत आहेत इथे आणि आपण एवढ्या दिवस त्यांचे रील्स पाहिले, त्यांच्या लाईव्ह पेंटिंग्स पाहिल्या. आता त्यांनी कसे एफर्ट्स घेतले आणि त्यांचे म्हणजे काय म्हणतात, त्यांना काय काय एक्सपिरियन्स आले, त्यांनी काय काय फेस केलं ते आपण जाणून घेऊया. तर सर्वात तुमचं पहिलं तुमचं नाव सांगा, तुमचं नाव कसं आहे दोघांचं?
मी चेतन हेमंत आडवीरकर.
आणि मिताली चेतन आडविरकर.
तर आम्ही म्हणजे हे लाईव्ह पेंटिंग करण्याची सुरुवात आम्ही 3 वर्षापूर्वी केली. हे तर तुम्हाला सांगितलं, तू तर सांगितलंच ते.
हो.
पहिल्या वर्षी आम्ही 3 गणपती केले होते. मागच्या वर्षी 11 दिवस 11 गणपती असे ठेवले होते.
11 दिवस.
तर 11 डेज 11 बाप्पाची सिरीज होती आणि त्याला सुद्धा लोकांनी खूप प्रतिसाद खूप छान दिला आणि त्यावेळेला बरेचसे गणपती राहिले होते. तर त्यावेळेला आम्ही म्हटलं की ठीक आहे, ह्या वर्षी नाही झाले तर पुढच्या वर्षी आम्ही नक्की करू. तर मग ह्या वेळेला आम्ही आगमनापासूनच पेंटिंग सुरुवात केली आणि त्याच्यासाठी जी लोकांनी आम्हाला रिक्वेस्ट केली की अरे दादा आमच्या इकडे पण पेंटिंग्स कर, तर मग आम्ही आगमनापासून सुरुवात केली आणि ह्या वर्षी मग आम्ही म्हटलं की 21 गणपती आपण करू, पण होतील नाही होतील हा थोडासा म्हणजे टेन्शनचा पार्ट होता आमच्याकडे.
ओके.
पण बाप्पाची कृपा त्या हिशोबाने आमच्या म्हणजे बाप्पाच्या कृपेमुळेच आम्ही बोलू शकतो की 21 गणपती कंप्लीट होऊ शकले.
हो.
बरोबर.
कारण इन जनरल आपण ज्यावेळेला पेंटिंग करतो त्यावेळेला 2-3 दिवस तरी आरामात लागतात, पण ज्यावेळेला बाप्पाच्या समोर असतो आणि त्यावेळेला लाईव्ह पेंटिंग करतो त्यावेळेला ह्याच पेंटिंग 3 तासात 4 तासात होतात हे आम्ही स्वतः आश्चर्यचकित होतो की 3-4 तासात कसं काय पॉसिबल होतात, की म्हणजे पेंटिंग तर एक इन जनरल करू शकतो, पण त्याच्यामध्ये डिटेलिंग वगैरे त्या पद्धतीने ऍड करायला ते थोडंसं डिफिकल्ट असतं.
हो. हां.
पण बाप्पा समोर असतो, एक थोडासा वेगळा आजूबाजूचा माहोल असतो, सगळे
आणि बाजूचे सगळे लोकं ती एनर्जी आम्हाला देतात की आणि बूस्ट करतात की करायचंय तुम्हाला.
येस.
तर मग त्या एनर्जीने आपोआप ते घडून जातं.
ओके. मग फर्स्ट टाईम तुमच्या डोक्यामध्ये कन्सेप्ट कसे आले होते? म्हणजे फर्स्ट टाईम तुम्ही काय विचार केला होता लाईव्ह पेंटिंग करताना असं?
म्हणजे आम्ही असंच सुरू केलं की काहीतरी वेगळं आपण करूया.
ओके.
आपण आपल्या बाप्पासाठी काय वेगळं करू शकतो, तर म्हणून ही कन्सेप्ट सुरू केली.
हं.
तर तेव्हा आम्ही फक्त 3च केलेले, कारण आम्हाला आयडिया नव्हती की आपण कसं पुढे घेऊन जाऊ शकतो.
हं. ओके.
मग एक ट्रायलसाठी आम्ही फक्त 3 मंडळात केले आणि मग नंतर मागच्या वर्षी बरेच लोकं विचारत होती की आमच्या इथे कराल का?
हं. ओके.
आणि कसं आहे की बाप्पा म्हटलं की प्रत्येकासाठी हे जवळचा विषय आहे.
तर मग हां.
हो.
गणपती बाप्पा म्हणजे सगळ्यांसाठी जवळचा विषय आहे.
करेक्ट.
आणि आपल्याकडनं काहीतरी सेवा काहीतरी आपल्याकडनं बाप्पासाठी आपण काही ना काहीतरी केलं पाहिजे.
प्रत्येकाला वाटतं की आपल्या मंडळाचा हां.
ओके.
तर 64 कलांचा अधिपती आहे, त्यातली एक कला जर आपण जोपासतोय तर तीच कला वापरून आपण बाप्पासाठी काय करू शकतो.
बरोबर आहे.
तर मग आपल्याला पेंटिंग येतं, त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला काही
येस.
काहीच
येतच नाही.
हो.
तर मग त्याच्यामुळे आम्ही म्हटलं की बाप्पासाठी आपण पेंटिंग्सच करूया.
हं. बरं.
तर मग तशी ती कन्सेप्ट सुरू झाली आणि नंतर मग जे झालं ते सगळ्यांनाच माहिती आहे.
ओके.
हां.
तर मी असं विचारणार होतो की पेंटिंग्स म्हणजे पेंटिंगसोबत अजून तुम्ही काय काय करता?
मोस्टली आम्ही वेडिंग्समध्ये लाईव्ह पेंटिंग करतो आणि डिजिटल आर्ट वगैरे तर ते तर करतो.
ओके.
पण हे कसं आहे, हे कंटेम्पररी आहे. तर खूप आधीपासून ज्या गोष्टी आलेल्या आहेत, पेंटिंग्स आहेत आणि ज्याला हाताचा टच आहे, म्हणजे ह्युमन बिईंग असलं जर आपल्याला काही आपण त्याच्यामध्ये इमोशन्स टाकतो.
हं.
बाप्पाला ज्यावेळेला बघतो त्यावेळेला आजूबाजूला गर्दी असते, तरी पण बाप्पावरती कॉन्सन्ट्रेट करून आपण पेंटिंग करतो.
हो.
त्यावेळेला मला असं वाटतं की बाप्पाशी आणि आपलं जे कनेक्शन बनतं ते एक वेगळं कनेक्शन असतं असं. तर त्याच्यामुळे तेच इमोशन्स आणि तेच भाव आणि त्या सगळ्या गोष्टी घेऊन आम्ही कॅनव्हासवरती त्या
डिपिक्ट करायला बघतो.
प्रयत्न करत असतो. आमचा तो प्रयत्न असतो की तीच सेम जी मूर्तिकाराने पण त्याच्यामध्ये टाकण्याचा प्रयत्न केला आहे भाव, तोच भाव आपल्या पेंटिंग्समधून पण यावेत असा आम्ही प्रयत्न करत असतो.
ते जे पेंटिंग येतं, फायनल पेंटिंग येतं, ते आम्हालाच माहिती नसतं त्याचं फायनल आउटपुट कसं असणार आहे.
<chuckles> कसं होणार, कसं.
तुम्ही दोघं मिळून करता ना जेव्हा वेळ कमी असतो?
हो.
हां. नाही, ॲक्चुअली कसं आहे की आम्ही मोस्टली पेंटिंग्स आम्ही दोघं मिळूनच करतो.
नाही हां.
तर सुरुवात म्हणजे मी करतो, चारकोलपासून ड्रॉइंग आहे वगैरे ते सगळं मी करतो. पण जे मायन्यूट डिटेल्स जे तुम्ही बघू शकता ना की डिटेल्स टाकलेत, ते सगळी हिची मेहनत आहे. की डिटेलिंग म्हणजे ज्वेलरीमधली डिटेलिंग असेल किंवा डिझायनिंग वगैरे असेल, ती मग हे जास्त त्याच्यावरती फोकस करते.
डिझायनिंग वगैरे जास्त.
आणि मी करतो त्याच्यामध्ये काय की बाप्पाचं हे जे बॉडी स्ट्रक्चर वगैरे आहे, तर त्याच्यावरती जास्त माझा फोकस असतो की प्रपोर्शनमध्ये राहील. म्हणजे कसं मी पेंटिंग करत असताना काही ठिकाणी समजा कुठे चुकत असेल वगैरे, तर त्यावेळेला ती मला गाईड करते की अरे हे थोडंसं असं असायला पाहिजे किंवा तसं असायला पाहिजे. तर त्याच्यामुळे ते दोघांचं मिळून पेंटिंग बनतं, त्याच्यामुळे ते एक त्याला वेगळा टच मिळतो असं. आणि खूप डिफिकल्ट असतं की दोघांनी मिळून एका
दोघं एकत्र करतो पेंटिंग.
हां, कारण की हार्डच जातं.
पेंटिंगवरती काम करणं.
जर दोघं एकत्र करत असेल ओपिनियन्स वेगवेगळे असतात.
हां, क्लॅशेस होतात थोडे थोडे की अरे अरे मी इथे करतो तू आणि मग ते थोडंसं आमचं की ठरलेलं आहे की अरे तू हे पार्ट घ्यायचा, हा पार्ट तू करायचा, हा पार्ट मी करणार. तर असं त्या हिशोबाने मग पेंटिंग्स आमचे बनतात असं.
तर एकंदरीत तुमच्या सगळ्या पेंटिंग्स बघून तुमची केमिस्ट्री खूप चांगली आहे दिसतंय.
Thank you.
तर असा एक पर्सनल प्रश्न विचारायचा होता, काही डाऊट म्हणजे काही असा प्रॉब्लेम नाही?
हां, काय प्रॉब्लेम नाही.
तर तुमच्या लग्नाला किती वर्ष झाली असेल?
आमच्या वर्षाला एकच वर्ष झालंय.
एकच वर्ष झालं.
ओके.
<chuckles> तसं आम्ही रिलेशनशिपमध्ये जवळजवळ 8-10 वर्ष आहोत.
ओके.
हां, आणि लग्न होऊन 1 वर्ष झालंय. हां.
तरी पण तुमची केमिस्ट्री खूप भारी आहे. आणि हे सगळे आता त्या पेंटिंग्स आम्ही लाईव्ह बघतो, लाईव्ह पेंटिंग्स तुम्ही बनवल्यात, त्या एवढ्या ब्रिलियंट वाटतात नाही, असं वाटत नाही की त्या एक म्हणजे काही हवर्समध्ये तयार झालेल्या आहेत.
हां. हां, ॲक्चुअली खरोखर.
कारण की त्यातले जे डिटेल्स आहेत आणि त्यातला जो असं जिवंतपणा आहे की असं वाटत नाही की ते एक पेंटिंग काढले, असं वाटतं की एक पोर्ट्रेट काढलंय प्रोफेशनल कॅमेऱ्यामधून, एवढे डिटेल्स वाटत आहेत त्यामध्ये.
<chuckles> Thank you, thank you. Thank you so much.
आणि आत्ता तुम्ही मला एवढा टाईम दिलात, माझ्याशी एवढा गप्पा मारल्यात आणि मला म्हणजे काय म्हणतात त्याला, माझ्या ब्लॉगमध्ये आलात त्यासाठी खूप खूप thank you.
Thank you, thank you so much.
Thank you, thank you so much. तर रॉ आणि real, raw and real with Aadesh ना, तर ह्याला नक्की फॉलो करा आणि त्याचे सबस्क्रायबर खूप वाढू देत अशी गणेशाच्या चरणी प्रार्थना आहे.
Raw and real Aadesh. <laughs> Thank you दादा, thank you दादा, thank you दादा.
Thank you.
Ganpati गणाधीशा वक्रतुंड मोरया, एकदंत दयावंत तूच बाप्पा मोरया.
तर आता आपण जस्ट एक्झिबिशन बघून बाहेर पडलोय. खूप चांगलं वाटतंय, खूप असं चांगला रिस्पॉन्स दिला दादा ताईंनी. एक्सपेक्ट केलं नव्हतं की ते एवढे स्वीटली आणि काय म्हणतात त्याला कामली माझ्याशी बोलतील, शांतपणे मला सगळं ऐकतील आणि प्लस माझ्या ब्लॉगमध्ये मला एवढा चांगला रिस्पॉन्स देतील. पण खरंच खूप चांगला रिस्पॉन्स होता आणि त्या पेंटिंग्स आणि त्याच्यातल्या त्या डिटेल्स इतक्या भारी वाटल्या की त्या पेंटिंग्स बघतच राहू वाटत होतं, तिथून बाहेर पडू येत नव्हतं. बट टाईम झाला आहे, घरी जायचं आहे, घरी पण वाट बघतायत आपल्या घरातले. सो आता आपण निघतोय. प्लस ते एवढे स्वीट होते की त्यांनी मला एक चॉकलेट दिला. आता मी ते खाईन आणि जाईन घरी. चला तर मग निघूया, बाय.